संपूर्ण अशा या विश्वाला शांती, करुणा आणि ममतेचा संदेश देणार महाकारुणिक तथागत जीवनमुक्त सम्यक संबुद्ध परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, कार्याला तद्वतच त्यागाला प्रथमतः त्रिवार नमन. पवित्र अशा या धर्तीवर ज्या मातेपित्यांनी मला जन्म दिला अशा माझ्या मातेपित्यांना सुद्धा माझे त्रिवार नमन. उपस्थित श्रद्धा संपन्न उपासक तथा उपासिका, दृश्य अदृश्य जीवजंतू, प्राणी, पशुपक्षी, जे कुठपर्यंत माझा आवाज जात असेल तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करतो. एकेकाळी अर्हत सम्यक संबुद्ध नालंदा येथे वास्तव्याला होते आणि तिथे असिबंधक नावाचा एक गृहस्थ राहत असे. तर एक दिवशी तो तथागतांच्या समीप आला आणि तथागतांना म्हटला की महाराज, ब्राह्मण जे मेलेले व्यक्ती असतात त्यांना बोलवतात, पूजा करतात आणि त्यांना पूजा वगैरे करून, यज्ञ वगैरे करून स्वर्गामध्ये पाठवतात. आणि तथागतांना बोलला की आपण तर सम्यक संबुद्ध आहात, अर्हत सम्यक संबुद्ध आहात, अर्हत्व तुम्हाला प्राप्त झालेला आहे, तर तुम्ही सुद्धा या संसारातील जेवढे काही मानव आहेत त्या सर्वांना पूजा वगैरे करून, वंदना वगैरे करून, काहीतरी कर्मकांड करून तुम्ही या सर्वांना स्वर्गामध्ये पाठवू शकाल काय? तर मग त्यावर तथागत त्या गृहपतीला विचारतात, या प्रश्नाचं उत्तर मी तुलाच विचारतो, तो तू तुझ्या पद्धतीने ते तुला जो योग्य वाटेल तू मला सांगावं, असं तथागत त्या व्यक्तीला म्हणतात. आणि तथागत म्हणतात की एखादा व्यक्ती जर का प्राण्यांची हत्या करणारा असेल, खोटं बोलणारा असेल, चोरी करणारा असेल, व्यभिचार करणारा असेल, मद्यपान वगैरे करणारा असेल, लोकांची टिंगल टवाळी करणारा असेल, थापा मारणारा असेल, असा व्यक्ती, अशा व्यक्तीच्या जवळ जर का आपण अनेक लोकांना घेऊन गेलो, तिथे आपण त्याला प्रसन्न मनाने, प्रसन्न चित्ताने आपण त्याची जर का प्रशंसा केली आणि आपण जर का सर्वांनी असं म्हटलं की तुला सद्गती प्राप्त हो, तुला मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त हो, असं जर का आपण म्हटलं तर त्या व्यक्तीला खरंच स्वर्ग प्राप्त होईल नाही? तथागत त्या गृहपतीला विचारतात. तर तो गृहपती म्हणतो नाही बनते, नाही होणार. तर मग त्यापुढे तथागत म्हणतात की एखाद्या विहिरीमध्ये, एखाद्या तळामध्ये जर का आपण एखादा दगड टाकला आणि तो दगड खाली गेला आणि आपण तिथे जर का एखादा यज्ञ केला, पूजा केली, हवन केलं आणि जर का आपण म्हटलं की ए दगडा तू वरती ये, ए दगडा तू किनाऱ्यावर ये, तो तर तो दगड वरती येईल काय? तर मग त्यावर तो गृहस्थ म्हणतो, गृहपती म्हणतो नाही म्हणते, तो दगड वरती येणं अशक्य आहे. मग बुद्ध म्हणतात की त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे तो दगड जड असल्याने तो पाण्यामध्ये खाली जाऊन राहील, त्याचप्रमाणे जो व्यक्ती अकुशल कर्म करतो, कार्य करतो, तो त्याने त्याने अनेक प्रकारची पूजा जरी केली, यज्ञ हवन जरी केले तरी तो सद्गतीला प्राप्त होणार नाही. त्यापुढे बुद्ध म्हणतात की एखादं मटकं जर का आपण घेतलं आणि त्या मटक्यामध्ये जर का एखाद्या मटक्यामध्ये जर का आपण तूप आणि तेल टाकलं, दुसऱ्या मटक्यामध्ये आपण कंकड पत्थर टाकले आणि दोघंही आपण जर का एखाद्या नदीच्या पात्रामध्ये टाकले आणि त्यांना जर का आपण काडीने फोडलं तर जे जड पदार्थ असतात म्हणजे जे दगड वगैरे असतात, कंकड पत्थर असतात, ते समुद्राच्या पाण्यात खाली जातात आणि जे तेल वगैरे असतं आणि तूप वगैरे असतं ते तरंगतं. तर जर का आपण अशी एखादी पूजा केली, काहीतरी यज्ञ हवन वगैरे केलं आणि आपण जर का म्हटलं की तेल आणि तूप तुम्ही नदीच्या खाली जावं आणि जे दगड आहेत त्या दगडाला आपण जर का म्हटलं की दगडांनो तुम्ही वरती या, तर ते येईल काय? तर तो गृहपती म्हणतो नाही येऊ शकत. तर त्याचप्रमाणे एखादा व्यक्ती जर का अकुशल कर्म करणारा असेल, कार्य करणारा असेल तर त्याने कितीही प्रकारची पूजा केली, प्रार्थना केली, यज्ञ हवन केले तर तो सद्गतीला प्राप्त होणार नाही, तो दुर्गतीलाच जाईल. दोन प्रकारचे जर का व्यक्ती राहिले, एका व्यक्तीने जर का आंब्याचं बीज म्हणजे जर का आपल्याला आंब्याचं झाड जर का उगवायचंय तर आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला आधी तिथे त्याचं बीज वगैरे टाकायला लागेल जमिनीमध्ये, मग त्याच्यानंतर ते आंब्याचं झाड मोठं होईल. दोन लोकांनी जर का एका व्यक्तीने जर का आंब्याचं बीज टाकलं आणि एका व्यक्तीने जर का कडुलिंबाचं बीज टाकलं तर तर कालांतराने ते फळ ते झाड मोठं होतात आणि मोठं झाल्यानंतर आंब्याच्या झाडाला आंबे लागतात, म्हणजे गोड फळ आपल्याला खायला मिळतात. आणि जे कडुलिंबाचं झाड आहे ते सुद्धा मोठं झाल्यानंतर त्याला कडुलिंबाचे बीज लागतात. तर मग ज्या व्यक्तीने आंब्याचं झाड लावलं होतं तर त्या व्यक्तीला आंब्याचे गोड फळ खायला मिळणार आहेत आणि ज्या व्यक्तीने कडुलिंबाचं झाड लावलेलं होतं त्या व्यक्तीला कडुलिंबाचे फळ खाणार आहे का? तो नाही खाणार. मग त्याने जर का विचार केला समोरच्या व्यक्तीला ज्याप्रमाणे आंब्याचं फळ मिळालं आहे गोड खाण्यासाठी, मला सुद्धा आंब्याचं गोड फळ पाहिजे, तर त्याने जर का त्या लिंबाच्या झाडाच्या जवळ एखादा एखादी पूजा वगैरे केली, काहीतरी यज्ञ वगैरे केला आणि त्या लिंबाच्या कडुलिंबाच्या झाडाला जर का त्या व्यक्तीने हात जोडून वंदन केलं आणि तिथे जर का चंक्रमण केलं आणि तो जर का म्हटला ए नीम के पेड मुझे तू मीठा फल दे दे, तर ते निंबाचं झाड, कडुनिंबाचं झाड त्या व्यक्तीला गोड फळ देईल का? नाही देऊ शकत ते. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्या ठिकाणी आपल्याला गोड बीज टाकावं लागेल, म्हणजे चांगलं कर्म म्हणजे जे कुशल कर्म आहे, जे गोड फळाचं बीज आहे ते बीज आपल्याला तिथे जमिनीमध्ये टाकावं लागेल. मग कालांतर कालांतराने त्या झाडाला काय येईल, फळ येईल आणि फळ आल्यानंतर आपल्याला ते गोड जे काही आंबे वगैरे असतो ते खायला मिळेल. तर याचप्रमाणे जर का एखादा व्यक्ती असेल तो जर का सतत अकुशल कर्म करत असेल, अकुशल कार्य करत असेल, प्राणी पशु प्राणी पशु पक्ष्यांची हत्या करत असेल, खोटा बोलत असेल, थापा मारणारा असेल, इतर लोकांची टिंगलटवाळी करणारा असेल, मिथ्या आजीविका करणारा असेल, तर त्याने किती पूजा केली, यज्ञ केले, हवन केले तरी सुद्धा तो सद्गतीला प्राप्त होऊ शकत नाही, स्वर्गामध्ये उत्पन्न होऊ शकत नाही. त्याला त्याच्यासाठी काय करावं लागेल, शील सदाचाराचं आचरण करावं लागेल, शीलाचं पालन करावं लागेल, त्याचं जे काही सम्यक आचरण असतं ते सम्यक आचरण त्याला करावं लागेल, तेव्हाच त्याची सद्गती होईल, नाही तर तो काय होणार आहे, दुर्गतीला प्राप्त होणार आहे. म्हणून एखादा व्यक्ती सांगतो, आपल्या काही रूढी परंपरा आहेत, काही मान्यता आहेत, समाजामध्ये काही लोक करतात, त्याला आपण आकर्षित होऊन कोणतेही कार्य आपण करायला नको पाहिजे. आपण आधी ते स्वतः जाणलं पाहिजे की एखादं कार्य केल्याने त्याच्यामध्ये खरंच काही लाभ आहे का, इतर लोकांना त्याचा लाभ झाला आहे का, ज्या लोकांनी त्या मार्गाचा तो मार्ग अवलंब केलेला आहे त्या मार्गावर गेल्यावर त्यांना काही लाभ झालेला आहे का. जर का त्या व्यक्तींना त्या मार्गावर काही लाभ झालेला असेल तरच आपण त्याचं आचरण करायला पाहिजे, नाहीतर आपण ती गोष्ट सोडून दिली पाहिजे. भगवान बुद्ध म्हणतात, मी सांगतो म्हणून नाही, एखादा गुरु सांगतो म्हणून नाही, एखादा गुरु सांगतो म्हणून त्या गोष्टीचं तुम्ही आचरण करू नका किंवा ते तुम्ही पालन करू नका. आधी ती आधी ती गोष्ट तुम्ही तुमच्या विवेकाने जाणा, तुमच्या बुद्धीच्या स्तरावर जाणा. तुम्हाला जर का त्याचा काही चित्त, तुमच्या त्या गोष्टीने जर का तुमचं चित्त जर का काही कुशल होत असेल, चांगलं होत असेल तर त्या गोष्टीचं तुम्ही आचरण करा. मी सांगतो म्हणून त्या गोष्टीला तुम्ही फॉलो करू नका, पालन करू नका. नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुखाचा मार्ग मिळो.